नवी मुंबईत सिडकोच्या घरांच्या अव्वाच्या सव्वा किमतीविरोधात मनसेचे जोरदार आंदोलन. हजारो सिडको सोडतधारक रस्त्यावर, वाशीमध्ये भव्य मानवी साखळी. जाणून घेऊया सविस्तर माहिती.
आपले आदरणीय नेते गजानन काळेसाहेब हे मार्गदर्शन करत आहे आणि ते
ऑक्टोबर 2024मध्ये सिडकोने नवी मुंबई परिसरात 26,000 घरांसाठी लॉटरी जाहीर केली. मात्र पंतप्रधान आवास योजनेच्या नावाखाली जाहिरात करूनही ही घरे सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर आहेत. याविरोधात वाशी येथे 25 मार्च 2025 रोजी सकाळी सुमारे 10:30 वाजता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या नेतृत्वाखाली भव्य मानवी साखळी आंदोलन छेडण्यात आले. मनसे प्रवक्ते आणि नवी मुंबई शहराध्यक्ष गजानन काळे यांच्या नेतृत्वाखाली हजारो सिडको सोडतधारकांनी या आंदोलनात भाग घेतला. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास वंदन करून आंदोलनाची सुरुवात झाली आणि अरेंजा कॉर्नरपर्यंत भव्य पायी मोर्चा काढण्यात आला. या आंदोलनात सिडकोच्या प्रतिमेला लोखंडी साखळी बांधून प्रतिकात्मक निषेध करण्यात आला. कमी करा, कमी करा, सिडकोच्या घरांची किंमत कमी करा, स्वप्नातील घरं घेणार परवडणार असेल तर, अशी घोषणा आंदोलकांनी हातात फलक धरत दिल्या. सिडकोने घरे परवडणारी असतील असे सांगून जाहिरात केली. मात्र 1,52,000 अर्ज आले असताना दर जाहीर होताच केवळ 22,000 अर्ज उरले. यापैकी 6 ते 7 हजार अर्जदारांना घरे जबरदस्ती गळ्यात मारली गेली, असा आरोप आंदोलकांनी केला. पंतप्रधान आवास योजनेनुसार EWS घटकांची उत्पन्न मर्यादा 3 लाख तर LIG साठी 6 लाख असायला हवी. मग गुजरातमध्ये हे नियम पाळले जात असताना नवी मुंबईतच हा अन्याय का? विधानसभेपूर्वी 20-25% दर कमी करण्याचं आश्वासन सिडको अध्यक्षांनी दिलं होतं. मग आज त्या घोषणाचं काय झालं, असा सवाल उपस्थित करत ही सर्वसामान्यांची घोर फसवणूक आहे, असा आरोप गजानन काळे यांनी सिडको प्रशासनावर केला. कुर्ला महाडमध्ये 500 चौरस फुटाचे घर 50 लाखांना मिळतं, पण नवी मुंबईत सिडको 300 चौरस फुटाचे घर तब्बल 80 लाखांना विकत आहे. याला काय म्हणायचं, असा सवाल आंदोलकांनी उपस्थित केला. यावेळी सिडकोने तातडीने पैसे भरण्याची प्रक्रिया थांबवावी, अशी मागणी करण्यात आली. तसेच जर घरांचे दर कमी झाले नाहीत तर पुढील काही दिवसात पोस्टकार्ड मोहीम आणि गरज पडल्यास जेल भरो आंदोलन छेडले जाईल. तसेच येत्या काही दिवसात जर घरांचे दर कमी झाले नाही तर सिडको भवनवर भव्य इंजेक्शन मोर्चा काढण्यात येईल, अशी घोषणा गजानन काळे यांनी केली.
हो, अदानीला 100 रुपयानं स्क्वेअर फुटानं घरं दिलेली आहे. 97, 5000 एकर जमीन दिलेली आहे अंबानीला. मग मराठी माणसांना का कमी नाही घरं? आता अदानी.
सिडकोच्या घरांच्या अव्वाच्या सव्वा किमतींवरून आता आंदोलन अधिक तीव्र होण्याची शक्यता आहे. प्रशासन काय निर्णय घेते याकडे संपूर्ण शहराचे लक्ष लागले आहे. Madhuri Kamble, news RTR, Vashi, Navi Mumbai.